नागपूर धापेवाडा सायकलवारी सातशे किलोमीटरचा प्रवास झाल्यानंतर, म्हणजे नागपूर पंढरपूर सायकलवारी झाल्यानंतर आज नागपूर धापेवाडा सत्तर किलोमीटरचा प्रवास करून, म्हणजे पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून नागपूरचे सायकलिस्ट आज अ, धापेवाडाला येऊन पोहोचलेले आहे. सकाळी म्हणजे आता चार वाजता प्रवास सुरू झालेला होता आणि आता साडेसातपर्यंत येण्याचा हिचा म्हणजे आमचा रिंगणाचं होतं, पण टायमाच्या आधी आल्यामुळे रिंगण आम्ही इथे सव्वा सात झालेले आहे आता. आणि रिंगण सायकल रिंगण आधी झालं, आता सगळे सायकल वा सायकलिस्ट सायकल पैदल इथे व रिंगण घालत आहे आणि सुंदर प्रसंग आहे जो आम्ही आणि आपण बघत आहोत. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी.